हे कलावंतीने बघा, हिचं नाव मी चोम. कसा आहात भावांनो? आज मी चाललोय panchayatan mandir बघायला, एक्सप्लोर करायला. अजून मला ती जागा माहित नाहीये ते कसं आहे काय आहे. मी जाऊन तुम्हाला दाखवतो. आणि मी जातोय कोणासोबत, तर या माझ्या चोमोडी सोबत जातो. बघा, हिचं नाव मी चोमोडी ठेवलंय.
कुछ भी कुछ भी।
नंबर नाही दाखवत आता, बाकी सगळं तुम्हाला ब्लॉग मध्येच दाखवतो. जे काय आहे ते ब्लॉग मध्ये बघा आता. तर आपण लोकेशनला पोहोचलोय आता. मी तुम्हाला लोकेशन दाखवतो.
सॉरी सॉरी, गलती हो गई, गलती हो गई।
कडक आहे ना? आणि हे बघा, इथे आपण आपली गाडी लावले. महत्वाची जागा भेटली. थांबा थांबा, मोकळं होऊन येतो सुसू.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा।
हा बघा, हा समोरचा स्पेस आहे आणि हे मेन गेट जिथून आपल्याला आतमध्ये जायचे आता. भाई मजा येते इथून चालायला. भावांनो, हे कसलं क्लास बनवलंय बघा. ही मंदिरे लाईनने बनवले. आणि इकडे बघा पुढे बसण्यासाठी स्पेस पण बनवलं त्यांनी. आता मंदिरांमध्ये जाऊ सगळ्या. हा बाप्पा बघा भावांनो, आईला हे पण बघा भाई, काय कडक आहे भावांनो. लुक बघा, लुक हे बघा, इथे आरसा पण आहे. आई शपथ भाई. हे बघा, ही बॅक साइड आहे. मी मंदिराचं ना असंच माग आलेलो फिरत फिरत मंदिर बघायसाठी, आणि मला माग येऊन बघा काय दिसलं. हे बघा, हे ना हे हे कलावंतीने. याच्यावर मी दोन तीन वेळा जाऊन आलो. मी तुम्हाला दाखवेन, जमलं तर दाखवेन याच्यात व्हिडिओ मध्येच.
कॅमेरा फिरवा एकदा मधी. ए ह्यो ए, कुठं चाललाय? याला सवय काय याची?
ओ भाई क्लास, आजा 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 बच्चे के दोनों पप्पा. आतो आतो आतो, सगळ्यांचं येऊ दे. खूप बाजूला.
घे घे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हे गणपती बाप्पा. अरे गणपती बाप्पा बाप्पा बाप्पा. मोरया मोरया मोरया. मंगलमूर्ती मोरया. वर्षी लवकर या. मामा की जय.
जर तुम्हाला पॉझिटिव्ह वाईब पाहिजे असेल ना, नक्की या ठिकाणी या. एकदम प्रॉपर असे देवस्थानाला, एखाद्या देवस्थानाला पाहिजे असेल ना, तशी एकदम प्रॉपर पॉझिटिव्ह वाईब आहे. थोडी पण निगेटिव्हिटी फील नाही होत तिथे. इथून आपल्याला पाचही पण मंदिरं दिसतात. हे पहिलं भवानी माताचं आहे, दुसरं वाला शिव मंदिर आहे, थर्ड वाला हनुमान हनुमान मंदिर आहे, चौथं वाला गण गणेशाचं मंदिर आहे आणि लास्टवाला साईबाबांचं आहे. आता आलोय खाली मी. साईबाबांच्या मंदिरात रेकॉर्डिंग केली नाही, ते वॉचमॅन काका आले, ते काढून देत नव्हते ते व्हिडिओ. मग वॉचमॅन काकांसोबत सेटलमेंट केली, नंतर बाकीच्या ह्याच्यामध्ये काढलं व्हिडिओ. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. मंदिर खूप छान आहे, एकदा जाऊन नक्की विजिट करा. मी त्याचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये देतो तुम्हाला खाली. ओके, नक्की जाऊन बघा. Bye bye.
えええええ。
तुम्ही जर अजून ब्लॉग बघत असाल तर तुम्ही माझ्या सख्या चुलत फॅमिलीच्या मावस मामाचे मुलगे आहात. जास्त झालं.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।